Going live.
Sir, थोडा thank you sir.
Okay.
हा
रेडी का?
चालेल.
Rolling, rolling.
देशपांडेजी, आज पुन्हा एकदा तुम्ही एक नवं ट्विट केलेलं आणि त्याच्याने पुन्हा एकदा नव्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
Rolling sir.
काय अर्थ घ्यायचा या ट्विटचा?
मला असं वाटतं त्या ट्विटमध्ये विचारलंय मी, जे लोक महाराष्ट्राच्या मनातलं ओळखतात ते भास्कर जाधवांच्या मनात काय त्यांनी ओळखलंय का, एवढाच माझा प्रश्न आहे आणि साधा आणि सोपा प्रश्न आहे.
राज ठाकरेंनी आवाहन केलं होतं त्रिभाषा हिंदी सक्तीच्या संदर्भात, त्याला प्रतिसाद देऊन काल मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली होती. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत.
नाही, मला असं वाटतं चर्चा केली तर चांगली गोष्ट आहे, त्या चर्चेचं आम्ही स्वागतच करतो. पण मुळात आमचा जो विषय होता तो असा आहे की राज्यामध्ये जेवढे भाषा तज्ज्ञ आहेत किंवा शिक्षण तज्ज्ञ आहेत त्या सगळ्यांनी हे वारंवार सांगितलंय की लहान मुलांवर म्हणजे पहिली ते पाचवीचे जी मुलं आहेत ह्यांच्यावर तीन भाषांची सक्ती करण्यात येऊ नये. ऑलरेडी सगळं अभ्यासाचं बर्डन त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर तो सगळा भार आहे, अभ्यासाचा बोजा आहे, त्यांचा बोजा आपण अजून किती वाढवणार आहोत, त्या लहान मुलांवर किती तुम्ही त्यांच्यावर प्रेशर करणार आहात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार सरकारने करावा अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे. याच्यामध्ये कोणाचा विरोध किंवा कोणाचा हे करण्याचा किंवा कुठल्या भाषेचा द्वेष करण्याचा विषय नाहीये, पण मुळातच कुठेही अख्ख्या देशभरात तीन भाषेची सक्ती केलेली नाहीये. मग महाराष्ट्रात तीन भाषेची सक्ती का, हा आमचा प्रश्न आहे.
त्रिभाषा त्रिभाषा सूत्रावर सर्व संबंधितांशी बोलूनच अंतिम निर्णय घेईल असं सीएम फडणवीसांनी आश्वासन दिलंय.
यावर यावर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी
मला असं वाटतं हे आधी करायला पाहिजे होतं ना, जी आर काढण्याच्या आधी सगळ्यांची चर्चा करायला पाहिजे होती, ती का बा लोकांशी चर्चा केली नाही? ठीक आहे, पण उशिरा का असेल आपण सुचलेलं शहाणपण आहे तर त्याचं आम्ही स्वागत करतो.
नाही, पण राज ठाकरेंनी जेव्हा आवाहन केलं त्याच्यानंतर झालेल्या ह्या सर्व घडामोडी आहेत.
निश्चितपणे काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या संदर्भात आंदोलनाला सुरुवात केली आणि जोपर्यंत हिंदी भाषेची सक्ती जी करण्यात करण्याचा प्रयत्न सरकार करते ती मागे घेतली जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे.
मनसेच्या आक्रमक भूमिकेला यश येईल का आणि सरकार आपलं जी आर बदलेल असा विश्वास तुम्हाला आहे का?
तर मला माहीत नाही सरकार काय करेल ते, पण आमचं आंदोलन हे जोपर्यंत ती तिसऱ्या भाषेची सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
सरकारनं दोन जी आर मध्ये शब्दांचा खेळ केलेला आहे, म्हणजे जी पहिला सक्ती होती तीच दुसऱ्या जी आर मध्ये कुठेतरी अप्रत्यक्षरित्या लादताना
बघा, याच्यामध्ये जो खेळ आहे सरकारचा तो असा आहे, पहिले होतं की सगळ्यांनी तिसरी भाषा, पहिले तर असं सरकार म्हणतंय की एनईपी मध्ये असं म्हटलेलं आहे, मुळात एनईपी मध्ये असं म्हटलेलंच नाहीये. सरकार असं म्हणतंय की एनईपी मध्ये म्हटलंय की तीन भाषा शिकवाव्याच लागतील, असं कुठलंही कंपल्शन एनईपी मध्ये नाहीये. एनईपी मध्ये स्पष्ट म्हटलंय की तिसरी भाषा शिकवायची की नाही शिकवायची याचा निर्णय राज्य सरकारनी तिथल्या तिथल्या संस्कृतीप्रमाणे संस्कृतीप्रमाणे घ्यावा, हे स्पष्ट म्हटलंय. मग आमचं म्हणणं आहे की आज गुजरातमध्ये अशी सक्ती केलेली नाही, आज उत्तर प्रदेशमध्ये अशी सक्ती केलेली नाही, आज मध्य प्रदेशमध्ये अशी सक्ती केलेली नाही, आज तामिळनाडूमध्ये अशी सक्ती केलेली नाही, आज कर्नाटकमध्ये अशी सक्ती केलेली नाही, आज पश्चिम बंगालमध्ये अशी सक्ती केलेली नाही, महाराष्ट्रातच का? हा आमचा मूळ प्रश्न आहे. या प्रश्नाचं अजूनही कोणीही सरकारमधनं उत्तर द्यायला तयार नाही. ते काय म्हणतायत की आम्ही अनिवार्य शब्द काढला. तुम्ही अनिवार्य शब्द काढला तो हिंदी सक्तीचा अनिवार्य शब्द काढला, पण आमचं म्हणणं होतं की तिसरी भाषा अनिवार्य हाच शब्द आपण या जी आर मधनं काढावा.
शब्दांचा खेळ होऊ शकतो पुढे चालून जर असं नाही झालं तर.
मला माहित नाही आता, ठीक आहे, आता खेळ खेळायचेच आहेत सरकारला, तर त्यांनी राजकारणातले खेळ खेळावेत, लहान मुलांच्या आयुष्याशी खेळू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही काल एक
विद्यार्थ्यांमधील असमानता दूर करण्यासाठी त्रिभाषा सूत्र स्वीकारलं असं आशिष शेलार म्हणतात.
कुठली असमानता
इतर राज्यांमधील जी भाषा असेल किंवा काल त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की अन्य शिक्षण मंडळ असतील किंवा अन्य माध्यमांच्या शाळांमधील किंवा अन्य राज्यांमधील ज्या शाळा आहेत आणि आपल्या राज्यातील शाळा आहेत, कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये असमानता येऊ नये म्हणून ही त्रिभाषा.
तुमच्यावरती टीका केली.
नाही, कसली मला एक समजत नाही. याच्यात हिंदी भाषा येऊन कुठली समानता साधली जाणार आहे हे तर आम्हाला समजावा एकदा. आणि हिंदी भाषा न आल्यावर कुठली असमानता येणार आहे की बाबा हिंदी भाषा शिकली तर काय तुम्हाला नोबेल पुरस्कार मिळणार आहे का? तुम्ही आणि आम्ही, आपण पाचवीपासून शिकलो ना हिंदी भाषा, तुम्ही करताय ना हिंदी चॅनलमध्ये पण कामं, कुठली असमानता आहे? हे बघा, जर एखाद्याला एखादी भाषा शिकावीशी वाटली त्याच्यात गैर नाही, पण तुम्ही जे कंपल्शन करता की तिसरी भाषा पहिलीपासून शिकवा, ह्या गोष्टीला आमचाच नाही तर महाराष्ट्रातल्या साहित्यिकांचा, महाराष्ट्रातल्या कलाकारांचा, महाराष्ट्रातल्या जे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्यांचा, या सगळ्यांचा विरोध सरकारने लक्षात घेतला पाहिजे. एवढं असंवेदनशीलपणे वागून सरकारला चालणार नाही.
हिंदी भाषेचं समर्थन करताना हिंदी भाषे हिंदी भाषेत
सरकार प्रत्येक प्रश्नाला बगल देण्यासाठी हिंदी भाषा ही पर्यायी भाषा आहे असं स्पष्टीकरण देताना पाहायला मिळते. पर्यायी भाषा म्हणून हिंदी भाषेचा विचार.
नाही, पण मुळात तिसरी भाषेची गरज काय आहे? आमचा मूळ प्रश्न हाच आहे, पहिलीपासून तिसऱ्या भाषेची गरज काय?
त्यांचं
आतापर्यंत आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये आपण दोन भाषा शिकत होतो, आपल्याला कुठे अडचण आली का? आत्ता आडमार्गाने ही हिंदी सक्ती करायची गरज काय आहे, हा आमचा मूलभूत प्रश्न.
हिंदी का हवी यावर ते बोलताना कोठारीचा जो अहवाल आहे चौसष्ट, सहासष्ट आणि अडुसष्ट सालचा, त्यामध्ये हिंदी का महत्वाची आहे त्याचा त्यांनी अहवाल हवाला देत म्हटलंय की हिंदी
कोठारी म्हणजे ब्रह्मदेव नाही ना की ते म्हणाले ते सगळं बरोबर असेल. आमचीही शिक्षण तज्ञ त्यांनी रमेश पानसेंचा पण अहवाल वाचावा, कोठारींचाच कशाला, पानसेंचाही अहवाल वाचला तरी त्यांना कळेल काय आहे त्याच्यामध्ये म्हटलंय ते.
काल तुम्ही टीका केली होती, षंढ हा शब्द वापरला होता, तुमच्यावरती हक्कभंग
सर, मराठी हिंदीचाच एक मुद्दा आहे. विरोधकांकडून असं असं सांगितलं जात आहे, आरोप केला जात आहे की ही सवय झाली आहे का मनसेने एक मुद्दा उचलायचा आणि मग सरकारने त्याच्यावरती परत रिप्लाय बॅक करावं.
बघा, मुद्दा जेन्युइन असेल तर सरकारला रिप्लाय बॅक करायचंच आहे. मग तो कोणी उचलला, मनसे असो उबट, आता ते लोक मुद्दे उचलत नाहीत, त्याला आम्ही काय करणार?
सामना सामनामध्येही अग्रलेख आलाय, हिंदीचे मास्टर फडणवीस सामनामधून.
संदीपजी, एक प्रश्न एक प्रश्न
बोल बच्चन लोकांनी. आम्हाला सध्या गरज आहे, मराठी माणसाला गरज आहे रस्त्यावर उतरून आंदोलन करायची. बाकी बोलबच्चन लोकांबद्दल काय बोलणार?
संदीपजी, एक प्रश्न विचारावासा वाटतो तो म्हणजे आता हिंदी भाषेचा मुद्दा मनसेनं एकदम आक्रमकपणे लावून धरलेला आहे. मराठीचा जेव्हा मुद्दा येतो किंवा मराठी कलाकारांचा जेव्हा विषय येतो, मराठी कलाकार जेव्हा अडचणीत असतात तेव्हा ते मनसेकडे येतात किंवा मनसे त्यांच्या पाठीमागे उभी राहते. मराठीच्या मुद्द्यासाठी एकही मराठी कलाकार समोर येऊन ठामपणे भूमिका का मांडत नाही? अगदी हातावर मोजण्या इतके दोन तीन कलाकार सोडले तर मराठीचे अनेक कलाकार आहेत जे मनसेच्या अनेक कार्यक्रमामध्ये आम्हाला पाहायला मिळतात, मात्र ते यावरती आपली भूमिका मांडत नाहीये.
दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आज तुम्ही बघा, कमल हसन असतील किंवा दाक्षिणात्य अभिनेते प्रकाश राजांचं मी परवा हे बघितलं, त्यांचं एक मला असं वाटतं कुठेतरी इंटरव्ह्यू होता का हिंदी चॅनलवर इंटरव्ह्यू होता, तिथे ठामपणे त्यांनी हिंदी सक्ती का नको या विरोधात भूमिका मांडली. दुर्दैवाने आपले मराठी कलाकार, आता परत मी ते वाक्य बोलत नाही कारण त्याच्यावर गदारोळ होईल, पण त्यांनी अभिमानाने वागायला पाहिजे.
नाही, काल तुम्ही जो शब्द वापरला होता षंढ, तर त्याच्या अनुषंगाने तुमच्यावरती हक्कभंग आणण्याच्या तयारीत आमदार लोक आहेत, तुमची प्रतिक्रिया?
मला वाटतं काय त्याच्यावर जे बोलायचं ते मी बोललोय, आता मला परत बोलायची गरज नाही.
शरद कोळींनी तुमच्याबद्दल विधान केलेलं आहे की तुम्ही भाजप पुरस्कृत आहात वगैरे वगैरे, तुमच्यावर टीका केली.
ठाकरेंचे अनेक नेते तुमच्या तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया मागच्या दिवसापासून येत आहेत किंवा युतीबद्दल तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर तुमचं जे काही उत्तर असतं ठाकरेंबद्दलचं किंवा त्यावरती तुम्ही जे भाष्य करताय, तुम्ही या सगळ्यामध्ये मिठाचा खडा ठरताय असं तुम्हाला संबोधलं जातंय सध्या तरी.
नाही, कसं आहे एक लक्षात ठेवा, पक्षाची भूमिका मांडत असताना तुम्हाला लोक तुमच्या आता टीका करणारे कोण आहेत? आता मी जेव्हा युट्यूबवर वगैरे सगळ्या गोष्टी येतात तेव्हा खाली खूप असतात, हा भाजपचा दलाल आहे, हा भाजपचा भडवा आहे, हा भाजपचा हे आहे. ज्यांच्याबरोबर एकोणीस वर्ष मी राहिलो त्या राजसाहेबांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे मला माहिती आहे. त्यामुळे असल्या भुंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल मी विचार करायची मला गरज नाही. आणि कोळीसारखे लोक ज्यांनी आयुष्यात महिलांचा कायम अनादर केलेला आहे, ते माझ्या बायकोबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल आता बोलायला लागले. म्हणजे एवढं शिवसेनेचं फ्रस्ट्रेशन आलंय की ते आता माझ्या कुटुंबावर यायला लागले. मी आयुष्यात नेहमी एक गोष्ट पाळलेली आहे, मी राजकारणाच्या वेळेला राजकीय व्यक्तींबद्दलच बोललेलो, कोणाच्या कुटुंबाबद्दल बोललेलो नाही. तर सगळ्यांनी ही रेड लाईन पाळली पाहिजे. आणि माझी बायको, माझी पत्नी ही एमपीएससी पास होऊन सरकारी सेवेत आहे. ती काँग्रेसच्या काळातही होती, उद्धव ठाकरेंच्याही काळात होती आणि आता भाजपच्याही सरकारच्या काळात आहे. त्यामुळे आणि ती दहावीलाही मेरिटला होती, बारावीलाही मेरिटला होती, त्यामुळे ती कोणाच्या तरी मेहरबानी ती तिथे नोकरी करते हे जे काय कोळी म्हणाले, त्यामुळे त्यांच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन आणि शिवसेनेच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन घडता येईल. आणि आम्ही आजपर्यंत कधी कोणाच्याही कुटुंबावर गेलेलो नाही, हे शिवसेनेने भान बाळगावं. आम्ही रेड लाईन पाळली आहे, तुम्ही पाळा. जर आम्ही पाळायची सोडली तर मग खूप गोष्टी वेगळ्या घडतील.
संदीपजी, पण दुसरा एक असा प्रश्न, ठाकरेंचे बरेचसे नेते ज्यावरती या सगळ्यावरती प्रतिक्रिया देत असताना मनसेकडून ठोसपणे असं एवढं आक्रमकपणे बोलत
नाही बघा, मुळात मुद्दा ह्याच्यात असा आहे की बोललो कोणी पाहिजे? उद्धव साहेब, राजसाहेब. मग बाकीचे का बोलतायत? आणि काही तर आमच्या इथलेच गेलेले बाडगे एवढी जोरात बांग देतात की त्यांना दाखवावं लागते की मी बाडगा आहे तर माझी बांग जोरात गेली पाहिजे, त्यामुळे ते बोलतात. पण अशा भुंगड्यांनी काही होणार नाही. जोपर्यंत दोन नेते एकमेकांशी बोलत नाही तोपर्यंत ही घटना घडू शकत नाही. सकारात्मकतेचा कितीही जप, आता ट्रम्प पण म्हणतायत सकारात्मक आहे, पण इराणनी अजून सीजफायर मान्य नाही केलंय.
केंद्रीय निवडणूक आयोगानं अ, पुन्हा एकदा निवडणूक जबाब- कामाची जबाबदारी जी आहे ती शिक्षकांना दिलेली आहे. यापूर्वी मनसेने याला विरोध केला होता. कसं पाहता या पूर्ण विषयाकडे?
आता कामाच्या ठिकाणी पूर्ण वेळ राहून अतिरिक्त निवडणुकीचं काम करण्याचे
हो.
ऑनलाईन पद्धतीने.
निर्देश देण्यात आलेले आहेत शिक्षकांना.
मला वाटतं हे धोरणच चुकीचं आहे. प्रत्येक वेळेला ते करायचं, प्रत्येक वेळा आम्ही विरोध करायचा. मला असं वाटतं निवडणूक यंत्रणा म्हणून आपण त्याच्यामध्ये काही सुधारणा केली पाहिजे, त्यांना लागणारा स्टाफ किती. मला हे मान्य आहे की निवडणुकीचं काम प्रचंड असतं, ते निवडणूक आयोगाकडे स्वतःचा स्टाफ नाही, त्यामुळे त्यांचा तो सगळा स्टाफ हायर करावा लागतो. पण हा स्टाफ हायर करताना मला असं वाटतं शिक्षकांना त्याच्यातनं वगळलं गेलं पाहिजे. एक तर तुम्ही शिक्षकांवर रोज नवीन नवीन जबाबदाऱ्या देता, आता मला वाटतं जनगणनेची पण जबाबदारीमध्ये तुम्ही परत शिक्षकांना आणणार. मला असं वाटतं शिक्षक हे मुलांना शिकवण्यासाठी आहेत, त्यांना या कामात इन्व्हॉल्व्ह करणं चुकीचं आहे.
सर, हिंदीमध्ये.
चला.
सॉरी, हो, हिंदीत बोलायचं सर, हिंदी हिंदी माझी.
सक्ती आहे.